क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
न्यू इंग्लिश स्कूल कवठे एकंदमध्ये खंडेनवमी शस्त्रपूजा संपन्न. दी हिंदे एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल कवठे एकंद येथील पूर्व व्यवसाय अभ्यासक्रम कार्यशाळेमध्ये आज खंडेनवमीच्या निमित्ताने शस्त्रपूजा संपन्न झाली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुधीर शिंदे सर यांच्या हस्ते कार्यशाळेमध्ये शस्त्रपूजा करण्यात आली. तसेच तंत्र विभागाचे प्रमुख श्री पिसे सर, भांडारपाल श्री चव्हाण सर यांनीही शस्त्रपूजा केली. याप्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी पारंपरिक वेशभूषेमध्ये उपस्थित होत्या व त्यांनी या शस्त्रपूजा कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यालयाचे कनिष्ठ लिपिक श्री रंगराव भोसले सर यांनी सर्वांना पेढे देऊन हा आनंद साजरा केला. प्रेस मीडिया लाईव्हसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी अशोक मासाळ.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.